अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज गुरुपुष्यामृत योगावर म्हणजे बावीस फेब्रुवारीला गुरुपुष्यामृत योग आहे. त्या योगावर नवीन कार्य, नवीन सेवा सुरू करण्याचा योग खूप प्रचंड आहे. कारण की गुरुपुष्यामृत योगावर केलेली सेवा जसं आलेख वाढत जातो. गुरुपुष्यामृत योगावर खूप जण सोनं घेतात, पण तुम्ही महाराजांची सेवा करा, ते सोन्याहून पिवळे. तर त्यावेळेस कोणती सेवा करायची, कोणती आपण नवीन सेवा कोणती करू शकता, अकरा गुरुवार, नऊ गुरुवार स्वामींचा जप, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. गुरुपुष्य अमृत योग हा खूप म्हणजे खूप दिवसानंतर येत असतो आणि त्या योगावर आपण जर महाराजांचे नऊ गुरुवारचे व्रत कोणाला करायचे असेल तर तुम्ही ह्या गुरुवारपासून करू शकता, बावीस फेब्रुवारी पासून करू शकता. नऊ गुरुवार, अकरा गुरुवार, एकवीस गुरुवार तुम्ही स्वामी चरित्राचे रोज दोन दोन अध्याय, तीन तीन अध्याय वाचू शकता. रोज गुरुचरित्राचा रोज एक अध्याय तुम्ही वाचू शकता. त्याला कोणतंही बंधन नाही, त्याला काहीही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही. रोज एक अध्याय तुम्ही सुरू करा गुरुपुरुष अमृत योगापासून. असं खूप जण म्हणतात मला गुरुचरित्र वाचायचंय, पण त्याचे खूप नियम असतात. पण रोज एक अध्याय गुरुचरित्र वाचण्याचे कोणतेही नियम नाही. महाराजांच्या जवळ जायचंय तर तुम्ही रोज एक अध्याय गुरुचरित्र वाचू शकता, पण तो शक्यतो करून सकाळी वाचावा, न खाता पिता. या दिवसापासून तुम्ही संकल्प करा, बावीस तारखेपासून संकल्प करा. हातामध्ये पाणी घ्या, अक्षता घ्या, फूल घ्या, तुमचं नाव घ्या, गोत्र घ्या आणि नऊ गुरुवारचे व्रत ते तुम्ही सुरू करू शकता. गुरुचरित्राचा रोज एक अध्याय घेऊ शकता, त्याच्याबरोबर महाराजांचा जप घेऊ शकता. कारण की काय होतंय बरं का, खूप जणांचं बघतोय मी, खूप जण नऊ गुरुवार, अकरा गुरुवार स्वामी चरित्र ह्या गोष्टीच्या असता, पण महाराजांच्या जो महाराजांचं मूळ आहे, मूळ पाया आहे, तो म्हणजे काय, महाराजांना काय आवडतं. एकदा बाळप्पा महाराज बाळप्पा महाराज महाराजांजवळ होते अक्कलकोटला, त्यांना खूप जण त्रास द्यायचे, काही काही बोलायचे, खूप त्रास द्यायचे. मग ते म्हणे आता महाराजांची सेवा सोडून मी जातो म्हणे. आता महाराजांनी त्यांना काय आज्ञा केली की मारुती मंदिर आहे ते जाऊन बसा म्हणे. मग कोणाचा जप करायचा? महाराजांनी सांगितलं श्री स्वामी समर्थ हाच जप करायचा. ते जप करू लागले. जप करता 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 जपाची संख्या खूप झाली आणि जे व्यक्ती बाळप्पा महाराजांना त्रास द्यायचे, जे व्यक्ती बाळप्पा महाराजांना त्रास द्यायचे तेच व्यक्ती महाराजांपासून दूर झाले.
तेच व्यक्ती महाराजांपासून दूर झाले. म्हणून त्यांनी काय सांगितलं, फक्त श्री स्वामी समर्थ तुम्ही जेवढा तुम्हाला जप करता येईल गुरुपुरुषामृत योगावर किंवा तिथपासून नवीन कार्य म्हणजे तुम्ही एक जपाची संख्या तयार करा, सव्वा लक्ष, एक लक्ष, सव्वा लक्ष, जेवढं तुमचा जप होईल तेवढा तुम्ही महाराजांच्या जवळ जाणार. महाराजांना दुसरं काही नको, जेवढं नामस्मरण करा कंटिन्यू, चालता बसता उठता जेवण करता तुम्ही कंटिन्यू श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हे जर कंटिन्यू तुम्ही करत राहिलात तर महाराजांच्या जवळ जाण्याचा सगळ्यात उत्तम उपाय येतो, साधा आणि सोपा, विना खर्चिक. तेच लोक करत नाही. नामस्मरणापासून लोक लांब जात आहे. आपण गुरुवारपासून नामस्मरण डबल सुरू करतोय. खूप लोकांचा आग्रह असतो, खूप जण मेसेज करतात, दादा आम्हाला साडेनऊला तुम्ही नामस्मरण घ्या, सेवा चालू करा, सेवा बंद करू नका. खूप जणांचे मेसेज आले. म्हणून ह्या गुरुपुरुष अमृत योगापासून आपण ते प्रकट दिनापर्यंत रोज रात्री साडेनऊ वाजता YouTube channel Shriketan कुलकर्णीवर आपण महाराजांची तीन माळी, नवार्ण मंत्राची एक माळ, सिद्ध कुंजिका स्तोत्र असेल, परत बाकी जी सेवा असेल नॉर्मल जे छोट्या छोट्या सेवा आहे त्या घ्यायचा आपण प्रयत्न करू. आपल्याला तीन माळी कंपल्सरी घ्यायची आहे. प्रकट दिनापर्यंत सेवा आपल्याला जास्तीत जास्त करायची. तुम्ही पण असा संकल्प करू शकता. आणि नामस्मरणाचा दिवसभरात तुमचा किती जप झाला त्याची नोंद करायला पाहिजे. दिवसभरात आपण वायफट गप्पा किती मारतो, याची निंदा त्याची निंदा त्याची निंदा, त्यापेक्षा करण्यापेक्षा आपण महाराजांची स्तुती करा. महाराजांच्या जवळ जाण्याचा एक उत्तम उपाय म्हणजे नामस्मरण. काहीच गरज नाही दुसरी, काहीच नाही. बडे जाव नाही, महाराजांना दिखावा आवडत नाही, बडे जाव नाही, काही नाही काही नाही, काहीच नाही, नियम नाही, काही नाही, काही नाही. नामस्मरण हे कोणीही करू शकतं. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र कोणीही जप करू शकतो. महाराजांना खूप जण नवीन आहे, महाराजांच्या जवळ जायचंय, महाराजांची इच्छा मिळवायचं आहे, महाराजांची श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे, तर मग सेवा करायची तर साधा आणि सोपा उपाय म्हणजे नामस्मरण. नामस्मरणच्या व्यतिरिक्त महाराजांना तुमच्याकडून काहीच नको, काहीच नको. नामस्मरण केल्याने तुमच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज येतं. नामस्मरण केल्याने तुमची वाचा शुद्धी प्राप्त होते. नामस्मरण केल्याने तुमचं मौनव्रत धारण होतं, शांत बसता तुम्ही. आपले जे विचार असतात, कोणत्याही प्रकारचे विचार असतात, ते विचार बंद होऊन जातात. आणि नामस्मरण आपण केल्याने आपल्याला कोणत्याही प्रकारमध्ये विघ्न येत नाही. तुमच्या पत्रिकेमध्ये कितीही दोष असू द्या, काहीही असू द्या, पितृदोष, काल सर्पशांती काहीही असेल, जो गुरूंची सेवा करतो जो दत्त महाराजांची सेवा करतो, जो गुरूंची सेवा करतो, त्यांचे कितीही ग्रह दोष असू द्या ते पूर्णपणे हळूहळू कमी होत असतात. प्रारब्ध बदलत असत. आपण म्हणतो ना, अरे माझ्या नशिबात नव्हतं पण कसं काय आलं? हे तुमच्या कर्मामुळे आलं, तुम्ही केलेल्या नामस्मरणामुळे आलं. नामस्मरण नामस्मरण हे शाश्वत आहे. तुम्ही जेव्हा मरणार, सगळे मरणार आहे, मी पण मरणार आहे. आपण जेव्हा मरू आपल्यासोबत काय येणार आहे? तुम्ही काय केलं, नामस्मरण किती केलं, ह्या गोष्टी आपल्या सोबत येणार आहे. म्हणून खूप जण म्हणतात मग आम्हाला जॉबमुळे, प्रपंचामुळे आम्हाला वेळ भेटत नाही, संसारिक लोक वेळ भेटत नाही, जॉब असेल, बिझनेस असेल, ठीक आहे, तुम्हाला जेव्हा जेवढा जेव्हा पण वेळ भेटेल, कधीही दिवसभरामध्ये फक्त दहा मिनिटं कधीही तुम्हाला वेळ भेटेल दिवसभरामध्ये, त्याच्यामध्ये महाराजांची आठवण काढा, आपल्या इष्टदेवताची आठवण काढा, आपल्या गुरूंची आठवण काढा. दिवसभरात फक्त पाच मिनिटं जरी आठवण काढली तरी पण खूप आहे. पाच दहा मिनिटं आठवण काढा त्यांची, त्यांना आपण मला भेटायचंय, गुरूंना भेटायचंय, नामस्मरण करा. दिवसभरामध्ये आपल्या डोक्यामध्ये खूप विचार असतात, खूप डिप्रेशन असतं, खूप ताण असतो. तो ताण रिफिल शांत होण्यासाठी तुम्ही नामस्मरण करायला पाहिजे. उद्यापासून बावीस फेब्रुवारी पासून तुम्ही गुरुपुष्यामृत योग आहे त्यापासून तुम्ही नवीन सेवा चालू करू शकता. गुरुचरित्राचा रोज एक अध्याय वाचा, स्वामी चरित्र वाचू शकता, नामस्मरण जास्त करू शकता आणि मनामध्ये किंतु परंतु न ठेवता तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. ज्यांच्या घरामध्ये महाराजांचा फोटो नसेल त्यांनी फोटो अवश्य आणून घ्या. गुरुपुष्यामृत योगावर तुमचं मन प्रसन्न होईल आणि महाराज तुमच्या घरामध्ये राहतील. गुरुपुष्यामृत योग आहे, तुम्ही घरामध्ये फोटो आणू शकता, त्याची पूजा करायची आणि महाराजांचं नामस्मरण आहे ते तुम्ही अखंड करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.